हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारी एक डॉक्युमेंटमध्ये कागदपत्रामध्ये पूर्ण माहिती थोडक्यात देण्यात आलेली आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण पाहायची गरज नाही. हे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हे पहा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ व्हावा म्हणून एवढा छोट्या फॉर्ममध्ये ती सांगितली. हे पहा, पात्रतेच्या अटी आता आपण जोडून पाहू, तुम्हाला काय अटी बदललेल्या आहेत ते आपण सांगतो. आता पहिली महत्त्वाची अट राहते म्हणजे कोणते कागदपत्र लागणार आहे. हे पहा, ऑनलाईन अर्ज करावा लागेल तुम्हाला, आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल आणि महाराष्ट्र राज्याचे डोमेसाईल म्हणतात किंवा अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला लागेल. तुम्ही जेव्हा महाराष्ट्रात जन्म झाला असा जन्म दाखला लागेल. दुसरं, कुटुंबाच्या उत्पन्न दाखला सुद्धा लागेल. उत्पन्न दाखला म्हणजे तुमचे उत्पन्न वर्षाला अडीच लाखपेक्षा जास्त नावे नसावे, वर्षाला अडीच लाखपेक्षा जास्त नसावे. जर उत्पन्न दाखला नसला तर रेशन कार्ड सुद्धा चालेल. तुमचं बँकेत खाते असेल त्याची झेरॉक्स, पोस्टात खाते असलं ते सुद्धा चालेल. तुमचा फोटो, तुमच्या रेशन कार्ड आणि हमीपत्र की मी या अटी पालन करणार आहे. हे आहे त्याचे कागदपत्र. हे पहा पहा काही कागदपत्रांना ऑप्शनल दिलेले आहे, तर तुम्ही जिथं फॉर्म भरायला जाणार तिथं विचारून घ्या. तुमच्याकडे एखादं कागदपत्र नसेल तर त्याला ऑप्शनल सुद्धा दिलेले आहेत. आता पात्रता काय, कोणाला चालू शकतं? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची ती रहिवासी असणं आवश्यक आहे. कोणतीही महिला चालेल, विवाहित, विधवा, घटस्फोटित कोणती. आता एकवीस ते पासष्ट वर्ष इथं साठ लिहिलं आहे, आता नवीन झालं एकवीस ते पासष्ट वर्ष. आणि मी ते सांगितलं तेच अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न नसावे. तुमच्या बँक राष्ट्रीय बँकेत खातं पाहिजे, नाही तर पोस्टात खातं पाहिजे. हे पहा, हे त्याची हे पात्रता. आता अपात्रता म्हणजे कोणाला चालणार नाही. जर अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न असेल कुटुंबाचं तर त्या महिलेला चालणार नाही. जर कुटुंबामध्ये आयकर देणारा व्यक्ती असेल, इन्कम टॅक्स भरणारा व्यक्ती असेल त्याला सुद्धा चालणार नाही. कुटुंबामध्ये कोणी असेल, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या ह्याच्यात नोकरी असेल कोण करत असेल तर त्याला सुद्धा चालणार नाही. पण कंत्राटी राहू, कायमस्वरूपी राहू, नियमित कर्मचारी, कायम अस्थायी कंत्राटी कर्मचारी त्यांना सुद्धा चालणार नाही भारत सरकार किंवा राज्य सरकार. पेन्शन घेणार असेल, रिटायर होऊन झालेला असेल त्याला सुद्धा चालणार नाही. पण निवृत्ती वेतन घेत असेल तर तर पेन्शन घेणारा सुद्धा चालणार नाही. आलं लक्षात तुमच्या? आता दुसरी गट, ज्याच्याकडे फोर व्हीलर असेल, पहा खाली चार चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर नाही, फोर व्हीलर असेल त्याला सुद्धा चालणार नाही. शेत जमिनीची अट काढून टाकण्यात आली, त्यामुळे सात नंबरचे तुम्ही काही पाहू नका. आणि पाचवं म्हणजे महत्त्वाचे म्हणजे म आता पण महिलांसाठी पुष्कळ योजना आहे, तर महिलेने दुसरी योजनेच्या जर तिला उपयोग घेत असेल आणि दीड हजारपेक्षा तिला जास्त भेटत असेल दुसऱ्या योजनेच्या, तिला सुद्धा लाभ घेता येणार नाही. म्हणजे त्या महिलेला एकच योजनेचा लाभ घेता येईल, तर त्या महिलेला दीड हजारपेक्षा जास्त भेटत असेल दुसऱ्या योजनेतील तर तिला लाभ घेता येणार नाही. आयकर भरणारा नाही पाहिजे, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या नोकरीत असणारा नाही पाहिजे. कुटुंबाकडे गाडी नाही पाहिजे, फोर व्हीलर. आलं लक्षात? आणि अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न नाही पाहिजे. हे पहा, सर्व दिलं आहे. तुमच्याकडे एखादं का, का तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे सुद्धा भरू शकतात फॉर्म, सेतू केंद्र, ग्राहक सेवा केंद्र भरू शकतात. तुमच्याकडे एखादे कागदपत्र नसेल तर ऑप्शनल कागदपत्र आहेत, त्याला विचारा, तो तुम्हाला फॉर्म भरून देईल. पन्नास रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त लोकांना सांगा, शेअर करा. सरकारी डॉक्युमेंट, सरकारी कागदपत्रे याची तुम्ही प्रिंटआउट सुद्धा काढू शकतात. नियम बदलत राहतात, त्या नियमांकडे लक्ष ठेवा. धन्यवाद.